Mangrulpir तालुक्यात सोनखास आंबेडकर नगर येथे नाल्याची दुर्व्यवस्था, पावसाळ्यात पाण्याचा मुक्काम थेट या वस्तीतील नागरिकांच्या घरातच. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. मंगरुळपीर शहरातील सोनखास आंबेडकर नगर येथे ऐन पावसाळ्यात नाल्याच्या दुरावस्थेमुळे या वस्तीमध्ये पाणी साचले जाते आणि त्याचा मुक्काम हा थेट येथील नागरिकांच्या घरातच असतो. अर्थात घरात पाणी, त्यामुळे येथील रहिवाशांचे घरादाराचे, घरातील जानमालाचे नुकसान होऊ शकते. शिवाय या पहिलेसुद्धा असे झालेले आहे. अनेक वेळा पंचायत समिती मंगरुळपीर, ग्रामपंचायत सरपंच सोनखास यांना भारतीय बौद्ध महासभा महिला जिल्हाध्यक्षा वाशिम तथा सामाजिक कार्यकर्त्या पद्मा मोहोळ यांनी महिलांची संघटना घेऊन निवेदन दिले. तरीसुद्धा या समस्येकडून अद्यापही सरपंच किंवा पंचायत समिती यांचे कोणाचेही लक्ष केंद्रित केलेले नाही. या वस्तीतील नागरिक गेले 15 वर्षापासून येथे वास्तव्यास आहेत. हा नाला नैसर्गिकरित्या पडला नसून या पाण्याच्यासाठी तयार केलेला आहे. यामध्ये पाईप आणि बोरसुद्धा दिसून येते आणि या नाल्यामुळे या नागरिकांना पावसाळ्यामध्ये पाऊस झाल्यानंतर त्यांच्या घरादारात पाणी शिरते आणि त्या पाण्यामुळे त्यांचे खूप नुकसान होते. या वस्तीला कुठल्याही प्रकारची शासकीय सुविधा अद्यापही मिळालेली नाही. येथील वास्तव्यात असलेले नागरिक आपला उदरनिर्वाह मजुरी करून घर चालवतात, परंतु नैसर्गिकरित्या पाऊस झाला आणि पावसाचे पाणी जर घरात शिरले तर याला जबाबदार कोण? शासनाच्या ग्रामपंचायतच्या नाकर्तेपणामुळे यांना पावसाळ्यात घरात पाणी शिरले तर त्यांचे होणारे नुकसान कोण कोण राहील, याला जबाबदार कोण राहील, गरिबाचा कोणी वाली आहे की नाही, असा प्रश्न जनसमाजात उद्भवत आहे. म्हणूनच आमच्या चॅनलचे ब्रीदवाक्य, सुनो सरकार सुनो. नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज आपण आहोत मंगरुळपीर येथे. मंगरुळपीरमधील एक नवीन सोनखास नावाचा हा एरिया आहे हा आणि आपण पाहत आहे की इथे पाण्याची समस्या उद्भवलेली आहे आणि पाण्याची समस्या जी आहे त्यामुळे नागरिकांना, इथले नागरिकांचे खूप हाल होत आहे. तर त्याबद्दल काही नागरिक आपल्याशी जुळलेले आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांचे मत काय आहे ते. इथे माझ्या मागे महिला आहेत आणि काही पुरुष मंडळी सुद्धा आहे. काही कामाला गेलेले आहेत, तरी सुद्धा काही महिला इथे आलेल्या आहेत. त्यांना काय सांगायचे आहे आपण हे जाणून घेऊया. ताई नमस्कार. आपण इथेच राहता, तर मला सांगा की इथे आपण राहता पण आपल्याला काय समस्या होत आहे, काय होत आहे नेमकं इथे?
आम्हाला पाण्याची खूप परेशानी आहे. म्हणजे
पाणी म्हणजे काय नेमकं? म्हणजे पाणी आपण पिण्याचंही म्हणू शकतो अथवा पाणी कुठल्याही प्रकारचं, पण नेमकं कारण काय हे स्पष्ट सांगा.
निसर्गाचं पाणी म्हणजे हे आमचं जे इथं खड्डा पडलेला आहे याचं पाणी आमच्या पावसाळ्यातनी आमच्या घरामध्ये घुसते.
पावसाळ्यात. बरं.
हां.
आणि
आणि आम्हाला ते जाण्यायेण्याचा त्रास होते. 24 तास पाणी असते. बरसातीतनी 3-3 महिने बरसात असते, तर आम्हाला बाहेर निघायला चान्स नसते. आमच्या मुलाला शाळेत जाता येत नाही त्यामुळे, आणि बिमाऱ्या वाढतात.
अच्छा.
हां.
जे आहे ते सर्व इथं साचते आणि आमचे खालच्या साईडले घरं असल्यामुळे हे वरून जे पाणी येत आहे ते सर्व पाणी आमच्या घरामध्ये जाते. आणि मागच्या वर्षी तर घरात नाही घुसलं, सगळं राशन ओलं झालं आणि म्हणजे सगळे भांडे पण वाहून गेले, पाण्याच्या टाक्या वाहून गेल्या. आणि पाण्याने कसं हे नाली नसल्यामुळे, त्याची जाण्याची सोय नसल्यामुळे पाण्याची, ते पाणी सर्व आमच्या घरामध्येच घुसते आणि त्याच्यामुळे आजार पण येतात. आणि मुलांना जसं की शाळेत जायला पण त्रास होते. 8-8 दिवस आम्ही घराच्या बाहेर निघू शकत नाही आणि म्हणजे खाण्यापिण्याची पण मग खूप गैरसोय होते आमची. आणि आम्हाला असं वाटते की या पाण्याची जर समजा चांगली विल्हेवाट जर लागली तर आम्हाला राहणं सोयीस्कर होईल तसा. जसं की इथं या काठावर यायचं घर आहे, तर याच्या घरात तर पूर्ण 2-4 महिने पाणीच असते, पावसाळाभर पाणी असते, भांडे पण वाहून जातात सर्व, राशन पण सगळं ओलं होते.
तर तुम्ही काही निवेदन वगैरे नाही सादर केली का आतापर्यंत?
हो, आम्ही निवेदन दिलेलं आहे.
काही त्रास?
आम्ही 2 महिने झाले निवेदन दिलेलं आहे, पण आतापर्यंत तर कोणी बघायला पण आलं नाही आणि काही सांगायला पण आलं नाही. आम्ही अगोदर गेलो पण होतो तिथं, सर्वांकडे निवेदन दिलेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे की बा यावर्षी आम्हाला खूप त्रास होणार आहे, घरं झालेले आहेत भरपूर, तर सरकारकडून हे एवढे आमचे पाण्याची सोय व्हावी आणि नालीची.
हा, सांगा दादा, काय झालंय?
आम्हाला येणाऱ्या पावसाच्या पाण्याची या गड्ड्याची माहिती आहे का खूप तकलीफ आहे.
बरं.
म्हणजे तिकडून येणारं जे नालीचं पाणी आहे ना, ह्या गड्ड्यात साचते पहिल्यांदा.
हं. अच्छा.
गड्ड्यात साचल्यानंतर याचा विल्हेवाट होत नाही व्यवस्थित.
हं, हं.
इथं जवळपास 40 ते 50 घराची वस्ती आहे, तर त्यांना इतका त्रास होतो राहायचा की भरपूर, म्हणजे प्रत्येकाच्या घरातनी पाणी साचते.
बरं. हं. तर मला एक सांगा की इथे पाण्याचा त्रास आहे, सर्वांनाच आहे, म्हणजे एकाला नाही तर सर्वांनाच आहे.
हो, सर्व कुटुंबांना आहे.
पण मला सांगा की तुम्ही आता यावेळेला मतदान केले का आपण सर्वांनी?
हो, सर्वांनीच केले. हो,
मग तुम्हाला उमेदवार मतदानासाठी आले नव्हते का या ठिकाणावरून, याच जागेवरून?
आले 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 यांना फक्त हो, याच जागेवरून भरपूर उमेदवार येत आहेत आम्हाला मतदान मागासाठी आणि मतदान घेऊन जात नुसतं.
हां. हां.
आणि त्यांना खूप सांगितलंय की बा आमचे हे समजा परिस्थिती आहे, नाल्या वगैरे आम्हाला काढून द्या, पण ते काहीच करत नाहीत.
हं. हं. हं.
हो, फक्त बस बस फक्त मतदानासाठीच येतात.
म्हणजे मतदानाचाच हक्क ते बजावण्यासाठी इथे आहेत की आम्हाला मत द्या, पण काही तुमची आम्ही व्यवस्था करणार नाही असं म्हणायला हरकत नाही.
नाही, हां, बस बस इतकं बस.
अजून काय बोलायचं?
आम्हाला फक्त नाल्याची व्यवस्थित पाणी सांडपाणी जे आहे ते समजा व्यवस्थित विल्हेवाट लावून द्या, बस इतकीच मागणी आहे.
भारतीय बौद्ध महासभेच्या शी जुळलेले आहेत श्रीमती पद्माताई मोहोळ, तर आपण यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार ताई, आपला परिचय द्या.
नमस्कार.
मी पद्मा मोहोड, भारतीय बौद्ध महासभेची महिला जिल्हा अध्यक्ष आणि या ठिकाणी अवघ्या 15 वर्षापासून राहते. हां.
तर काय नेमका म्हणजे त्रास तर हा खड्ड्याचा आहे, पण मला सांगा की हा या खड्ड्याविषयी आपण बोलत आहात, हा नैसर्गिकरित्या खड्डा झालेला आहे की हा कोणी करून घेतला आहे?
नाही, नैसर्गिकरित्या खड्डा नाही आहे. हे बाजूला जे तुम्हाला लेआउट दिसते त्या लेआउटवाल्यांनी त्यांच्या बोरला पाणी राहिलं पाहिजे म्हणून हा खड्डा केलेला आहे. आणि आता परिस्थिती ही आहे की बस स्टँडपासून पाणी येते आणि या खड्ड्यामध्ये जमा होते आणि हा खड्डा इकडे सरकल्यानंतर सगळं पाणी या लोकांच्या घरामध्ये जाते. आणि घरामध्ये पाणी शिरल्यानंतर आता पूर्वी तर काय होतं माहिती आहे का, जर समजा 1-2 वर्षाच्या आधी जर बघितलं तर या पाण्याला जायला कुठेतरी जागा होती, पण आता इव्हन हे झालेलं आहे की आंबेडकर नगरची जी कॉलनी आहे, रामकृष्ण डेरे यांची जी कॉलनी आहे, त्या कॉलनीमधून 2 प्लॉटमधून पाणी जात होतं आणि ITI कॉलेजच्या ठिकाणी जो नाला आहे त्या नाल्यामध्ये हे पाणी इन्व्हॉल्व होत होतं. तर त्यावेळेस तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, त्यावेळेस तर आम्ही व्यवस्थित राहत होतो. बट आता अशी कंडिशन आहे की ते जे दोन्ही प्लॉट आहेत ते दोन्ही प्लॉट आपापल्या परिस्थितीने समजा त्या लोकांनी बांधलेले आहेत, ते त्यांचे राईट्स आहेत, आपण त्यांना म्हणू शकत नाही. तर आता यावर्षी हे पाणी कुठे जाईल हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
तर नेमकं आपण सांगितलं होतं मगाशी की इथे कुठला तरी पाईप आहे ज्यामधून ते पाणी येतं, पण ते पाणी नेमकं येतंय कुठून?
ते पाणी बस स्टॉपचा जो एरिया आहे, राधाकृष्ण नगरी बस स्टॉपचा एरिया, या ठिकाणाहून पाणी येतं. हां.
आणि मग आपण आतापर्यंत पण मला असं वाटतंय की ह्या पाण्याची म्हणजे पावसाच्या पाण्याची विल्हेवाट लावण्याकरिता यासाठी आधी तुम्हाला सरपंचांना भेटावं लागत असेल ना, मग तुम्ही सरपंचांकडे नाही गेले का इथल्या?
येस मॅम, आम्ही हे ना 3 महिन्याच्या आधी निवेदन दिलं आणि आम्ही वारंवार ग्रामपंचायतमध्ये गेलो आणि तिथं आम्ही ग्रामसेवकांना भेटावं किंवा मग सरपंचांना भेटावं, हे कसं आम्ही कसं आहे आर्टिकलनुसार सगळं आम्ही करून बघितलेलं आहे, पण तिथं आम्हाला ना सरपंच भेटला ना ग्रामसेवक, कुणीही नाही भेटलं.
केलं.
मग आता पुन्हा काय करावं, तर आता 3 महिने जर निवेदन एका टेबलवर पडून राहत असेल किंवा मग त्या निवेदनाकडे कोणी फिरूनही पाहत नसेल तर शोकांतिका आहे.
बरोबर.
आता इथं कसं आहे माहिती आहे का, वोट ज्यावेळेस या लोकांना आमचे पाहिजे त्यावेळेस प्रत्येकजण येतात आणि म्हणतात की ठीक आहे, आम्ही तुमचं हे काम करून देऊ, आम्ही तुमचं ते काम करून देऊ, पण इकडे जीव चालले लोकांचे.
हो.
हां, यावेळेस घरामध्ये नाही नाही म्हणता म्हणता पूर्ण पावसाळा पाणी घरामध्ये स्टोअर राहणार आहे. मग त्यावेळेस जर समजा हे जे समजा साप विंचू असे जे हे असतात जे समजा जीवाची हानी होऊ शकते या लोकांची, तर मग त्यावेळेस आम्ही काय करावं?
अच्छा. हो, हो, हो. बरोबर. आणि मला असं वाटतंय की मागच्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये सुद्धा असाच काहीतरी प्रकार घडला होता पाण्याविषयी, तो काय होता?
2023ला हां ठीक, इकडे सगळं पाणी भरलेलं होतं आणि पाणी लोकांच्या घरामध्ये गेलं, म्हणजे यांचे भांडे पण वाहून गेले.
मग तेव्हा नाही का तुम्ही सरपंचांना अथवा कुठल्या बड्या व्यक्तीला हे दाखवलं नाही का?
सांगितलं सांगितलं तेव्हा आम्ही फक्त तोंडी सांगितलं होतं की बाबा आम्ही असे असे लोक इथं राहतो आणि तुम्ही या पाण्याचं काहीतरी करा. तर ते बोलले की हो हो म्हणून आतापर्यंत आम्हाला त्यांनी हे करत आणलं. पण आता यावर्षी काय झालं माहिती आहे का?
पुढाकार कोणाचाच नाही.
हां, आणि यावर्षी काय झालं माहिती आहे का? यावर्षी आम्हाला आता हकीकत दिसून राहिली समोर की आता या पाण्याला जायला जागा नाही आहे, हे पाणी राहणार कुठं? मग या पाण्यांना मुक्काम आमच्याच घरामध्ये करावा लागतो.
मोठेच नाही तर इथे लहान मुलं सुद्धा आपल्याला काहीतरी सांगायसाठी थांबलेली आहेत आणि आपण पाहत आहे की इथली परिस्थिती काय आहे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि पाणी नेमकं कुठून येतंय आणि कुठे जाऊन थांबतंय हेही आपण पाहणार आहोत. पण लहान मुलांच्या प्रतिक्रिया काय आहे हे जाणून घेऊया. कोणत्या वर्गात आहे बेटा तू?
तिसरी, चौथीत जातो.
चौथ्या वर्गात.
हो.
बरं, तर मला सांग, शाळेमध्ये जातेस तर कोणत्या रस्त्याने जावं लागते?
जामरोडून सारखं जायचं हो.
इथून. तर इथून जाण्यासाठी काय त्रास होतो तुला?
पाणी पाणी साठते तिथून जायसाठी आणि ते जायला रस्ताच नाही आहे.
तर पाणी नेमकं कुठपर्यंत येतं तुझ्या?
माझ्या म्हणजे खांद्यापर्यंत पण येते.
खांद्यापर्यंत येते का? बरं.
हे चल बोल.
आपण त्याही ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी आपल्याला त्या खड्ड्याची माहिती मिळाली होती आणि नेमकी समस्या कुठून उद्भवत आहे ते माझ्या मागेच आपण पाहू शकताय की या ठिकाणी हा खड्डा भरपूर मोठा आहे. त्यानंतर इथे एक पाईप सुद्धा आहे ज्या ठिकाणाहून पाणी पावसाळ्याचं इथे साचतंय. आरोग्याच्या म्हणजे नागरिकांच्या आरोग्याला धोका तर आहेच आहे, पण शिवाय लहान मुलांचं शैक्षणिक जीवन सुद्धा इथे खूप विस्कळीत झालेलं आहे. आणि त्यानंतर हा खड्डा नैसर्गिक नसता, म्हणजे हा स्वतःहून तर झालेला नाहीच आहे. कुणीतरी हा खड्डा केला, यातील काही मटेरियल त्यांनी काढून घेतले, पण हा खड्डा बुजवलाच नाही. त्यासाठी आपण पाहत आहे की येथील नागरिकांना किती त्रास होत आहे आणि यांनी तीव्र आंदोलनाचा इशाराही दिलेला आहे. हा, सांगा काय आहे?
ते आमचं नाही का ग्रामपंचायतमध्ये बी अर्ज दिला आम्ही या मुरुम टाकायचा. आमचं घर गड्ड्यात आहे ना, तर मेन धारीवरच आहे आमचं घर. तर नाला तरी काढा बा आमच्या घराच्या तिकडून पलीकडून, तर नाहीतर मुरुम तरी भरती भरून द्या असं म्हणून सांगून राहिलं. तर कोणी येऊन पाहूनही नाही राहिलं आणि कोणी येऊन शानी विचारूनही नाही राहिलं आमच्या इकडे. तर आमचं आम्हीच काहीतरी सुद्धा म्हणजे असं एक टालीभर मुरुम भीतीला आणून लावला, ते बिन यावर्षी राहते का नाही राहते ते आता देवाच्याच हाती आहे. आमच्यापाशी लहान लहान मुलं आहेत, मग आमच्यापाशी पैसे नाही तर आम्ही बस सरकारकडून आम्ही मदत मागून राहिलो की बा आम्हाला एवढा नाला भरून द्या.
पहिले आता कुणी कोण?
आधी पाणी कुठून जात होतं?
आता बिन मुसळाच आहे दरवर्षीच आम्हाला कमसे कम, पण या वर्षी बुजून टाकला. हे इकडून जे नाल्याकून पाणी जाय ना मेन धारेकून, तर ते नाला बुजून टाकला. मग आता पाण्याला जायला रस्ताच नाही आहे, पूर्ण धरणच होणार आहे. तर आम्ही काय म्हणून राहिलो की बा आम्हाला मदत करून द्या, एवढी हे जागा लेवल करून द्या, नाहीतर नाला काढून द्या मोठा. बस एवढीच विनंती आहे आमच्या बस.
हो, एवढी हे मागची भरती भरून टाकली यांनी. आता हे सबन पाणी मागं सरून सबन आणणार झालं, आडून गेलं. आता हे धरणासारखं राहणार आहे आणि आता हे सबन घर डुबणार झाले. फक्त हे भरती तरी भरा, ना तर कुणी कुणी पाणी काढून द्या. माझं म्हणणं एवढंच आहे.
तर आता ते बुजून चालला, तर त्याच्यामुळे आम्ही सरकारला विनंती करून राहिलो की बा आम्हाला मदत करा एवढी. की 15 वर्षापासून.
आपण किती वर्षापासून इथे राहता? सर्वच जण का?
सर्व हो, सर्व साव आम्ही 15 वर्षापासून. पण आपापल्या आपापल्या समजा एक टाली अर्धी टाली कोणी आणून टाकते, त्याच्यावर राहते, पण ते वाहून चाललं जाते, ते नाही राहत ठिकाण्यावर. हा, मग ते कसं बी इकडून तिकडून आडुसा बांधते, ते वाहून
15 वर्षापासून इथंच राहणं आहे आमचं. पण आता हे पूर्ण आता पाणी आमच्या घरातच घुसणार आहे. आमची पूर्ण नाली आहे का नाही, हे संडास बाथरूमचं हे पूर्ण भरते पाणी.
ते मेन धारीवर कर्ज काढून बांधला आम्ही संडास बाथरूम.
हे पूर्ण इटा बुजून जाते आमच्या पाण्यात, इतकं पाणी भरते घरात.
इथे नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे आणि तसेच आपण सत्य परिस्थिती पाहत आहोत की 1-2 वर्ष नाही तर तब्बल 15 वर्षापासून ही लोक, ही नागरिक इथे वस्ती करून राहत आहेत. पण फक्त यांच्याकडून मतदान घेतलं जात आहे. मत फक्त यांचं महत्त्वपूर्ण आहे, बाकी यांच्या जीवनाला काही एक अर्थ नाही आहे असं इथे दिसत आहे. आणि त्यानंतर आपण पाहत आहे की मागच्या साईडला जी जागा आहे ती अतिशय तिथे तर दुर्गंधी साचलीच आहे, पण इथे आरोग्याला धोका नागरिकांच्या निर्माण होताना दिसतो आहे. आणि त्यानंतर यांनी सांगितलं की भविष्यातील येत्या पावसामुळे सुद्धा काय धोका निर्माण होईल याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. तर मी आपले सरकारला Maharashtranews24liveची सहसंपादिका मोनाली तसेच भाग्यश्री आणि या नागरिकांमार्फत एकच सांगू इच्छिते की यांचा कोणीच वाली नाही का? तर त्यासाठी आपल्याला एकच आपले घोषवाक्य इथे अनुसरायला काही हरकत नाही, सुनो सरकार सुनो.